नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते बेसनचा ढोकळा. तर हा ढोकळा बनवण्यासाठी काही भिजत घालायची वगैरे गरज नाही आहे, इन्स्टंट ढोकळा बनतो. हा एकदम मऊ लुसलुशीत आणि किती मस्त फुगला आहे बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ढोकळा बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसनचं पीठ आपल्याला सेम सेम वाटी मी यूज केलेलं आहेत. तर 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने बेसन घेतलं आहे त्याच वाटीने पाणी घेतलं आहे. त्यासाठी 4 चमचे साखर, 3 चमचे तेल, 1 चमचा लिंबूसत्व, 1 चमचा मीठ, 1 चमचा सोडा, हळद आणि हिंग घेतलेला आहे. आता लिंबूसत्व तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळेल. या चमच्याने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. पाणी आणि बेसन सोडलं तर बाकीचं सगळं साहित्य मी ह्या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक मिक्सरचा मोठा जार घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं, त्याच्यामध्ये 4 चमचे साखर घालायची, 1 चमचा लिंबू सत्व घालायचं, याला सायट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतात. 3 चमचे तेल घेतलेलं आहे इथे आणि 1 चमचा मीठ. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये मिनिटभर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि मीठ आपलं सगळं व्यवस्थित विरघळेल. तर मी फिरवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता 2 वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन चाळून घ्यायचं म्हणजे गाठी जास्त होणार नाहीत. तर हे 2 वाटी बेसन आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यानंतर आपल्याला हे सुद्धा मिनिटभर छान फिरवून घ्यायचं आहे. त्यासोबत हिंग घालायचं आणि चिमूटभर हळद घालायची, जास्त हळद घालायची नाही, जास्त फिरवून घेतलेलं आहे. आता मोठ्या कढईमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मोठं भांडं घ्यायचं सगळं काढण्यासाठी. तर हे सगळं बॅटर मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळ नाही आहे, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. तर आपल्याला हे छान 10 मिनटं भिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं भिजवून घेऊया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. आता इथे मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. स्टँड ठेवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर एखादी प्लेट वगैरे खाली ठेवू शकता. मी कुकरच्या भांड्यामध्ये बनवणार आहे ढोकळा. त्याच्यामध्ये 2-3 लिंबाचे तुकडे घालायचे, म्हणजे आपलं कुकर काळा पडत नाही, डाग पडत नाही कुकरला. तर मी पाणी उकळायला ठेवलं आहे. आता इथे मी कुकरच्या डब्यांना तेल लावून घेते आहे. मी या डब्यांमध्ये ढोकळा बनवून घेणार आहे. तेल लावून आपल्याला छान सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे तेल.
तुम्ही कढईमध्ये बनवू शकता, एखादं ताट ठेवून ताटावरती ढोकळासुद्धा खूप छान होतो. तो त्यासाठी मोठी कढई हवी. आता आपलं हे ढोकळ्याचं बॅटर आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्यानंतर हा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे एकदम पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. खालून सगळीकडून ढवळत आपल्याला हे छान सोडा आपल्या बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता बेसनचा कलर चेंज झालेला आहे, पांढरट जर दिसतोय जरासा, आणि एकदम बॅटर आपलं फुललेलं आहे. लगेचच आपल्याला हे आपण ज्या भांड्यात बनवणार आहे ढोकळा त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर मी हे 2 भांड्यामध्ये अर्ध अर्ध करून हे पीठ सगळं काढून घेते आहे. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, कारण आपण सोडा घातल्यानंतर ह्याला लगेच जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. हे जरा डबे आपल्याला आपटून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये काही एअर बबल राहिले असतील तर ते निघून जातील. तर माझ्याकडे अशा प्रकारची एक कढी आहे, स्टँड म्हणू शकता. तर हे मी याला लावून घेते आणि पाणी गरम झाले त्या कुकरमध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यावरती झाकण लावायचं, पण त्याची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. पहिला 1 मिनिटभर आपल्याला गॅस मोठा ठेवून ढोकळा वाफवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एक 15 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तर एक 20 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनटं झालेली आहेत. कुकरचं झाकण काढून बघायचं. तर मी याच्यामध्ये एक सुरी घालून बघते, ही एकदम क्लीन निघाली आहे, म्हणजे याला पीठ चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता स्टँड गरम झालेला आहे, त्याच्यामुळे एक कापडच्या साहाय्याने आपल्याला पकडून हे बाहेर काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं. तर हे ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी जिरे घालायचे. मोहरी जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून टाकलेल्या आहेत. कढीपत्ता घालायचा, हिंग घालायचं आणि आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर साखर, चवीपुरतं मीठ घालायचं. पाणी छान उकळलं, याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा. तर हे मस्त खट्टा मिठ्ठा म्हणजे गोड तिखट आणि आंबट अशी छान चव येते याला. हे पाणी उकळून आपल्याला जरासं कोमट करून घ्यायचं आहे. पाणी छान उकळलं आहे तर याला गॅस बंद करायचा आणि आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. आता आपण याला काढून घ्यायचं आहे. तर याला काढण्यासाठी मी अगोदर सुरीच्या साहाय्याने या डब्यांच्या कडेनी ढोकळा मोकळा करून घेते आहे. मग आपण याला ताटामध्ये पलटी करून काढून घ्यायचं आहे. तर आता मी याला ताटामध्ये उलटा करून घेते आहे. थंड झाल्यामुळे ढोकळा लगेचच आपला डब्यातून निघतो. गरम असताना काढायचा नाही आहे, नाहीतर तो डब्याला चिकटला जातो. पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मगच आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ढोकळा तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, म्हणजे शंकरपाळीच्या आकाराचं किंवा मी इथे चौकोनी आकारामध्ये शेप करून घेते याला. तर छान कापून घ्यायचा ढोकळा.
तर तुम्ही बघू शकता किती छान जाळी झालेली आहे आतमध्ये जाळीदार ढोकळा झालेला आहे, एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर आपला हा ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. मी कट पण करून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपण तयार केलेलं फोडणीचं पाणी घालायचं आहे. तर ह्या पाण्यामुळे आपला ढोकळा घशामध्ये अडकत नाही. शिवाय ह्याला एक छान आपण साखर लिंबू घातला आहे, त्याच्यामुळे छान खट्टा मिठ्ठा चव येते, त्यामुळे आपला ढोकळा खूप चविष्ट होतो. शिवाय आपल्या घशामध्ये तो अडकतसुद्धा नाही. याच्यावरून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मी ओलं खोबरं घातलं आहे. आता आपण चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी थोडी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घेतली आहे. तर ही खूप छान चटणी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर याच्यामध्ये एक छोटा तुकडा आल्याचा घालायचा, एक हिरवी मिरची घालायची आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. माझी हिरवी मिरची खूप तिखट आहे, त्यामुळे मी एकच घातली आहे. तुम्ही चवीनुसार हिरवी मिरची घालू शकता. थोडीशी साखर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आता याच्यामध्ये आपण तयार केलेल्या ढोकळ्यापैकी 2-3 तुकडे ढोकळ्याचे घालायचे आहेत आणि पाणी घालून आपण एक चटणी छान तयार करून घ्यायची आहे. ढोकळ्याचे तुकडे घातल्यामुळे चटणीला खूप छान चव येते, तसेच दाटसरपणा येतो. पाणी वेगळं आणि पुदिना आणि कोथिंबीर वेगवेगळं होत नाही. तर माझा ढोकळा छान तयार झालेला आहे, तुम्ही पण नक्की करून बघा.